सब अंदर जाते हैं, सब मौन व्रत धारण कर लेते हैं.
हाय, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये.
अरे ट्रेन में मजा आता है, ऐसे खुली खुली हवा होती है और सब तुझे पता है ट्रेन वाले भी आके अंताक्षरी खेलते हैं, सब लोगों से बातचीत होती है.
बघा, आज मी स्वामींचं आगमन करणार आहे. मी स्वामींची छोटीशी मूर्ती आणली. तुम्ही सगळेजण मला कमेंट करत होते ना, ताई फोटोला स्ना हे स्नान नको घालू, मूर्ती आण.
अरे तुझे पता है ट्रेन तो भारत की जीवादोरी है. बिल्कुल सही कहा चाचा जी, ट्रेन में भले ही भीड़ हो, वक्त लगे, लेकिन ट्रेन के सफर का मजा ही अलग होता है.
मग मी आज मूर्ती आणले, त्यांचं आगमन करणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. बघा, सगळं जे जे साहित्य लागणार आहे ना ते सगळं आणलंय.
बापूजी इसको भी साथ में लेकर जाते हैं, तुम भी क्या साथ में ट्रेन में मजा आएगा.
बघा, फुलं वगैरे आणले ती, केळे आणले ती, दही दूध सगळं आणले.
नहीं, मैं तो ऐसे ही बोल रहा था. बापूजी तो मैं ट्रेन को कैंसिल करके ट्रेन की तिकीट का बोल देता हूँ वापस.
बघा, पंचामृत अंघोळ घालणार आहे बघा मस्त स्वामींची.
अरे नहीं नहीं, वो नरोत्तम और उसका तो मैंने उसे बोल दिया है वो.
तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. बघा, आता मस्त तांदळाची रास घालते मी, त्यावर कलश ठेवणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, Shri Swami Samarth,
Power on. Get ready to port to the future. Bluetooth mode.
Shri Swami Samarth. बघा, स्वच्छ पाणी भरून ठेवलेलं आहे. आता मी कलश भरून ठेवणार आहे. कलशमध्ये बघा मी एक सुपारी टाकते, एक रुपया टाकते, एक तुळशीचं पान टाकते, तुळशी दुर्वा टाकते आणि हळदी कुंकू टाकते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही पाच प्रकारचे पालवे आणलेत बघा.
दुर्वा त्याच्यात नाही टाकायची.
श्रुती, श्रुती भास्कर.
गुरु विश्वंभर निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टिकर गुरु विश्वंभर गुरु विण नोहे साधू मुनी जन गुरु विण साहू कैसे जीवन गुरु विण नाही नर नारायण.
दिगंबरा नमः. ओम श्री गणेशाय नमः.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण सृष्टिकर गुरु विश्वंभर गुरु विण नोहे साधू मुनी जन.
ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः.
शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. गरे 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 सरे गरे सोडिती तया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य.
मी त्या दिवशी गेलते ना ते स्वामींच्या आगमनाची तयारी झाली बघा.
सृष्टिकर गुरु विश्वंभर
स्वामींचं आगमन करते बघा माझ्या घरात. खूप खुश आहे, खूप भारी वाटते. स्वामी येत आहेत आज माझ्या घरी.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टिकर.
स्वामी आले माझ्या घरात.
ले लेना, इसकी इसमें स्टिकर निकाल करके बस चिपका बहुत बढ़िया है।
हां.
इसकी लिंक आपको कैसे मिलेगी, आपको नीचे लिखा होगा, उसके नीचे एक लंबा सा टाइटल लिखा दिख रहा होगा हिंदी में, उस पर क्लिक करेंगे तो इसके लॉन्ग वीडियो में पहुंच जाएंगे, जिसमें फुल डिटेल में सब कुछ बताया है। उसके डिस्क्रिप्शन बॉक्स में आप चेक कर लीजिएगा, इसकी लिंक मिल जाएगी। वीडियो अच्छी लगे तो लाइक शेअर कर देना। देख सकते हैं कितना प्यारा लुक लग रहा है। तो इस तरह
अष्टगंध.
थांबा.
हो, फुलं.
आजीला लागेल. चांगला आला ना अनुजा?
देव दत्ता गुरुदेव.
अगं ते ध्यान नाही ना आली की आली या. तसंच करून करणार होतं.
स्वामी समर्थ महाराज की जिथं चितरी बाबा उभा राहा.
परत नका का.
त्याला येस दे.
इथनं छान येते अनुजा.
स्वामी समर्थ महाराज की जय. का नाही पाहिजे मूर्ती.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. पुस्तक बघले ही कर की. श्री स्वा हळूहळू स्वामी समर्थ.
हां.
आता
दही. हां.
श्री स्वामी समर्थ. आता जे आमचं इकडे पुढे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अक्षरते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. साखर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मत अनुजा स्टॉप करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
पाय पाणी होता पाणी.
समर्थ. ही होत, ही होत डायरेक्ट आता पाणी हळूहळू होत. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री
वाचा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि स्वस्तिक काढून त्याच्यावरती ठेव.
माझ्या घरी कायम वास्तव्य करावे. तुमच्यामध्ये मी प्राणप्रतिष्ठा करत आहे.
मी तुम्हाला घरी आणलं आहे, तुम्ही कायम वास्तव्य करावा.
तुमच्यामध्ये प्राण येऊन तुम्ही कायमचा माझ्या घरी निवास करावा आणि तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा मी करतो आहे.
तुम्ही कायमचा माझ्या घरी निवास
मी तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो आहे.
करत आहे.
मी तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करत करतो आहो करतो आहे किंवा करते आहे.
मी तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करत करतो आहे.
आणि अशा प्रकारे त्यांच्या डाव्या हातावर हे फूल आणि अंगठा एक दोन मिनिटं दाबून धरायचा.
मी तुमच्या घरी प्राणप्रतिष्ठा करीत आहे. मी तुमच्या घरी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तुम्ही आमच्या घरी कायमचे वास्तव्यास या.
श्री
मी तुमची मनोभावे सेवा भक्ती करेन. मी माझ्याकडून अशा काही चुका होऊन देणार नाही ज्या तुम्हाला आवडत नाहीत, असं अगदी मनोभावे म्हणायचं आहे.
मी तुमची मनोभावे सेवा भक्ती करेल. मी काही चुका होऊ देणार नाही.
आणि प्राणप्रतिष्ठा तुमची झालेली आहे.
मी काही चुका होऊ देणार नाही.
आता तुम्ही आमच्या घरामध्ये प्राणप्रतिष्ठापूर्वक आलेला आहात.
तुम्हाला जे आवडणार नाही ते. तुम्ही आमच्या घरी प्राण तुमचे स्वागत.
तुमचे स्वागत असो आणि तुम्ही माझ्या घरी आपल्या घरी कायमचे वास्तव्य करा असे सांगून हे फूल जे आहे ते नंतर तुम्ही झाडाला टाकू शकता.
मी तुमच्या तुमचं आमच्या घरी स्वागत आहे. तुम्ही आमच्या घरी प्राण प्रतिष्ठा करीत आहात.
ही झाली त्यांची प्राणप्रतिष्ठा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमचं आमच्या घरी स्वागत आहे. माझ्याकडून अशी काही चुकी होऊ देणार नाही जे तुम्हाला आवडत नाही.
हा, पुढे राहू दे की चालू.
तुमचा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ते व्हिडिओ पुढे राहू दे चालू अजून आहे.
तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, मला मायन बापना आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू, तुझ्या मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
समर्था तुझ्या विन प्रार्थू
नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही, तुझे लेकरू ही अहंता मनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे जके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडे मुकुट शोभतो बरा, रुंझुन तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास नामाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवूनी माता. दुसरे क्रीडे.
उपास सोडते बघा मी. मस्त लागते बघा. मी काय केले, चना केले, भाकरी केल्यात, जिलबी आणल्या तिने, इथं बटाट्याची भाजी केली आहे बघा, मस्त भात केलाय. उपवास सोडते बघा गुरुवारचा ना स्वामींमुळे आमच्या बघा सगळं कसे आहेत आमचे स्वामी. या सर्वांनी जेवायला. मस्त केलं बघा. मी काय काय केलं आज जेवायला. जिलबी कोणा कोणाला आवडते सगळ्यांनी कमेंट करून सांगा. मला एवढे नाही आवडत, पण आमच्या आव्हानाला आवडते जिलबी. जिलबी बघा, चना केलाय, भाकरी केलाय, पातळ बटाट्याची भाजी केली, भात केले. या सर्वांनी जेवायला.